तेरा तारीखला कुंभमेळा चालू झाला, तेरा जानेवारीला, आणि चौदा तारीखला पहिलं अमृत स्नान त्या ठिकाणी झालं. तर बांधवांनो, एवढी लोक त्या ठिकाणी आली, करोडो लोक, की संपूर्ण विश्वाचं रेकॉर्ड त्या ठिकाणी मोडलं गेलं लोकांच्या गर्दीनं, की संपूर्ण विश्वाला पडलेलं एक स्वप्न संपूर्ण जगाला कोडं पडलंय की हा हिंदू धर्म श्रेष्ठ आहे तरी कसा. तर बांधवांनो, चौदा तारखेला जे रेकॉर्ड घडलंय त्या ठिकाणी त्याची रहस्यमय अशी माहिती आपण पाहणार आहोत. या कुंभमेळ्यामध्ये नागा साधूंनाच पहिला डुबकीचा मान का, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. विशेष म्हणजे बांधवांनो, अनेक जाती धर्माची लोक त्या ठिकाणी आल्यात हिंदू धर्मावरती विश्वास ठेवून की या कुंभमेळ्यामध्ये या अमृत स्नान जर आपण केलं चौदा तारीखला म्हणजे, तर बांधवांनो मोक्ष प्राप्ती होत. बांधवांनो, याच्यावरती विश्वास ठेवून लोक त्या ठिकाणी आल्यात. ख्रिश्चन लोक सुद्धा, त्याची रहस्यमय माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका. व्हिडिओ ऐकल्यानंतर गर्व वाटेल आपल्याला की आपण हिंदू आहोत, सनातनी आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, तेरा जानेवारी रात्री बारा वाजल्यापासून ते चौदा तारीख मकर संक्रांत अमृत स्नानाचा दिवस. तर बांधवांनो, चौदा तारीखच्या सहा वाजेपर्यंत या अठरा तासात साडेतीन करोडपेक्षा जास्त महाकुंभाला या ठिकाणी लोक आलेले आहेत बघा, साधू संत आणि अनेक देशातून. या अमृत स्नानामध्ये भाग घेण्यासाठी बांधवांनो Australia, Sri Lanka, Cambodia, U S, Israel, Singapore, Switzerland, New Zealand अशा अनेक देशांच्या लोकसंख्यापेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी आल्यात कुंभमेळ्याला अमृत स्नान करण्यासाठी. तेरा जानेवारीचं जे रेकॉर्ड आहे ते मोडले बघा. दीड करोड लोकांनी तेरा तासात prayagraj या ठिकाणी त्रिवेणी संगमावरती पवित्र स्नान त्या ठिकाणी केले. फक्त तेरा तासात बांधवांनो दीड करोड लोकांनी. आणि आज एक नवीन रेकॉर्ड भारतानं केलं. प्रत्येक भारतीयाला गर्व असेल असं रेकॉर्ड त्या ठिकाणी केले बघा. हिंदू धर्मावरती विश्वास ठेवून तेरा तासात दीड करोड लोकांनी स्नान केले या पवित्र नदीमध्ये संगमावरती. आणि बांधवांनो, चौदा तारीखला तर प्रत्येक तासाला अकरा लाख लोक या त्रिवेणी संगमावरती स्नान करत होते. आणि एका मिनिटाला एकोणीस हजार दोनशे लोकांनी या पवित्र नदीमध्ये स्नान केलं बांधवांनो, तीन नद्यांच्या संगमावरती बघा. आणि संपूर्ण विश्वामध्ये या भारतानं रेकॉर्ड केलं बघा आपल्या कुंभमेळ्यानं. या दोन दिवसामध्ये म्हणजे तेरा ते तारीख आणि चौदा तारीख पाच करोड लोकांनी या महाकुंभ मेळ्यामध्ये पवित्र अशा संगमावरती गंगा, यमुना, सरस्वती या संगमावरती आस्थेची डुबकी लावली हो. आणि एक विश्व रेकॉर्ड त्या ठिकाणी केलं. पूर्ण विश्वाला सांगून दिलं आपल्या भारत देशानं की हिंदू धर्म आहे तरी श्रेष्ठ कसा, ग्राउंड मॅनेजमेंट कसं करावं. तर बांधवांनो, या ठिकाणी करोडो लोक त्या ठिकाणी आलेत. या करोडो लोकांची सुरक्षा, जेवणाचा खर्च, राहण्याची जागा, सगळी व्यवस्था त्या ठिकाणी योगी सरकारनं पाहिली. या पहिल्या अमृत स्नानामध्ये साडेतीन करोड लोक आली आणि स्नान करून गेली आणि वर्ल्ड रेकॉर्ड त्या ठिकाणी तयार झालं. तर बांधवांनो, या अमृत स्नानाला राजश्री स्नान, शाही स्नान सुद्धा म्हणतात. या अमृत स्नानाच्या दिवशी अहो तेरा आखाडे साधू संतांची क्रमाक्रमानुसार हत्तीवर बसून, घोड्यावर बसून, रथावर बसून अगदी थाटामाटात ती या पवित्र प्रयागराजच्या संगमावर स्नान करण्यासाठी चाललेत. बघा, हे दृश्य पाहून एक स्वर्ग सुखाचा आनंद आपल्याला मिळतोय. हिंदू धर्म आहे तरी श्रेष्ठ कसा सनातन, छाती गर्वानं फुलून जाते असा हा क्षण. तर बांधवांनो, या आपल्या भारत देशावरती हजारो वर्ष हिंदुस्थानवरती या मुसलमानांचं राज्य होतं आणि या मुसलमानांनी सनातन धर्म संस्कृती बदलण्यासाठी या प्रयागराजचं नाव इलाहाबाद ठेवलं होतं. आणि या प्रयागराजचा जो कुंभमेळा आहे, ज्या ज्यावेळी भरतोय बांधवांनो, त्या त्यावेळी अमृत स्नान त्या ठिकाणी म्हटलं जात होतं आणि हे अमृत स्नानाचं नाव या मुसलमानांनी शाही स्नान ठेवलं होतं. परंतु पाठीमागच्या वर्षी सर्व आखाड्यांच्या साधू संतांनी सरकारला एक विनंती केली, आग्रह केला की या स्नानाच्या नावाला गुलामीतून मुक्त करा. आणि नंतर लगेच उत्तर प्रदेश सरकार म्हणजेच योगी सरकारने हे सगळं ऐकलं आणि शेकडो वर्षाचं जे नाव आहे शाही स्नान ते बदलून अमृत स्नान हे नाव ठेवलं. बघा, म्हणून बांधवांनो, आपण प्रत्येकानं या कुंभमेळ्यातल्या स्नानाला अमृत स्नान हे नक्की म्हणा. आणि हे जे अमृत स्नान आहे कुंभमेळ्यामधलं, हे करण्याचा पहिला मान हे नागा साधूंनाच असतो. त्याची सुद्धा एक रहस्यमय माहिती की ज्याप्रमाणे हिंदू धर्मामध्ये महिला सोळा शृंगार करतात, त्याचप्रमाणे बांधवांनो नागा साधू अमृत स्नानाच्या वेळी सतरा ते एकवीस शृंगार करतात. हे जे शृंगार आहेत ते शारीरिक सौंदर्यासाठी नाही तर आध्यात्मिक शुद्धीसाठी असतात, मनाच्या शुद्धीसाठी असतात. आणि त्यांचे जे शृंगार असतात फार रहस्यमय असतात. शरीरावरती भस्म लावलं जातं, हात, कपाळ, गळ्याला चंदनाचा लेप लावला जातो, पायात चांदीचं कड असतं, डोळ्यात सुरमा लावलेला असतो, हातात वेगवेगळ्या अंगठ्या असतात, गळ्यात फुलांच्या माळा असतात, हातात चिमटा असतो, डमरू असतो, कमंडल असतो आणि माथ्यावर टिळा असतो, डोळ्यात सुरमा, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा असतात. आणि बांधवांनो, हा सगळा शृंगार करून नागा साधू अमृत स्नानासाठी प्रस्थान करतात. हा संपूर्ण शृंगार भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. त्यांचा भस्म हे आपल्याला सांगत असतं की जीवन क्षणभर आहे. रुद्राक्ष म्हणजे भगवान शिवशंकरांची भक्ती सांगतं. रुद्राक्षाची उत्पत्ती ही भगवान शिवशंकराच्या अश्रूपासून झाली. कपाळावरचा टिळा हे भक्तीचं प्रतीक सांगतं. हातातील चिमटा हे शस्त्राचं प्रतीक सांगतं. आणि हा शृंगार सगळा जो शृंगार आहे नकारात्मकता घालवतो. आणि हे सतरा ते एकवीस शृंगार करून नागा साधू अमृत स्नानासाठी त्या ठिकाणी येतात आणि आस्थेची डुबकी मारतात गंगा, यमुना, सरस्वती. आणि बांधवांनो, हे दृश्य सगळं पाहून गर्व होतो आपल्याला की आपण हिंदू आहोत.
तेरा आखाडे क्रमाक्रमाने त्या ठिकाणी स्नान करण्यासाठी येतात. महाराष्ट्र देशाच्या अनेक कानाकोपऱ्यातून बांधवांनो, अनेक देश बाहेरचे करोडो लोक त्या ठिकाणी चौदा तारखेला आले होते स्नान करण्यासाठी, मोक्ष प्राप्तीसाठी. या हिंदू धर्माचे, सनातन धर्माचे आद्य गुरु शंकराचार्य यांनी बांधवांनो नागा साधू हे सनातन धर्माच्या संरक्षणासाठी तयार केले आणि त्यांचा सन्मान म्हणून त्यांना प्रथम स्नानाचा मान त्या ठिकाणी दिला जातो अमृत स्नानाच्या वेळी चौदा तारखेला, म्हणून त्या ठिकाणी नागा साधू यांनी पहिली डुबकी मारली. तर बांधवांनो, नागा साधू हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी आहेत, म्हणून त्यांना हिंदू धर्माचे कमांडो म्हटलं जातं. नागा साधू तसं समाजापासून बघा दूर असतात. नागा साधू जिवंत असताना आपलं स्वतःचं पिंडदान करतात. त्याचं कारण बांधवांनो, मृत्यूच्या वेळी बघा त्यांना मुखाग्नी देत नाहीत, जलसमाधी देतात, भूसमाधी देतात. म्हणूनच बघा नागा साधूंच्या मृत्यूनंतर त्यांना जलसमाधी आणि भूसमाधी दिली जाते, त्यामुळे त्यांना मोक्ष प्राप्ती मिळते, जन्म मृत्यूच्या चक्रातून ते मुक्त होतात. या ठिकाणी America, Italy, German, Russian, Brazil अशा अनेक देशातील लोक त्या ठिकाणी जमलेत बघा. लाखो लोक या देशातून आल्यात, ख्रिश्चन धर्माची लोक या महाकुंभ मेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी आल्यात. अमृत स्नान कशासाठी? कारण त्या ठिकाणी मोक्ष प्राप्ती मिळते. हिंदू धर्मावरती विश्वास ठेवून अनेक जाती धर्माची लोक त्या ठिकाणी आलेत बघा, ख्रिश्चन लोक सुद्धा आहेत. विचार करा, हिंदू धर्म श्रेष्ठ आहे तरी किती. या ख्रिश्चन लोकांनी सुद्धा विश्वास ठेवला आहे की आम्हाला मोक्ष प्राप्ती पाहिजे आणि ही मोक्ष प्राप्ती कुंभमेळ्यात मिळते. कारण बांधवांनो, मोक्ष मोक्ष म्हणजे तरी काय? मोक्ष म्हणजे जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्ती. एवढंच नाही बांधवांनो, मोक्ष म्हणजे दुःखातून मुक्ती कायमची. कारण बांधवांनो, माणूस ज्या वेळेला जन्माला येतो, जन्मापासून मृत्यूपर्यंत त्याला दुःख हे निश्चित असतं. आणि दुःख कशामुळे होतं? दुःख हे इच्छेमुळे होतं. इच्छा पूर्ण नाही झाली की दुःख मिळतं माणसाला. कोणाला गाडी घ्यायची, कोणाला जमीन घ्यायची आहे, कोणाला बंगला बांधायचा आहे. बांधवांनो, हे सगळ्या इच्छा आहेत आणि इच्छांची पूर्तता झाली नाही की दुःख होतं आणि दुःख आली की चिंता निर्माण होते. या सगळ्या गोष्टीतून मुक्तता म्हणजे मोक्ष प्राप्ती. हे परत नको, चौऱ्याऐंशी लाख योनीचा हा फेरा नको आम्हाला. आमचा हिंदू धर्म आपल्याला सांगतोय बांधवांनो की या मोक्ष प्राप्तीसाठी या कुंभमेळ्यामध्ये, ज्या ठिकाणी हा कुंभमेळा भरतोय बारा वर्षानं, त्या ठिकाणी स्नान जर आपण केलं तर मोक्ष प्राप्ती मिळते. आज आपला हिंदू धर्म श्रेष्ठ आहे बांधवांनो. लाखो करोडो लोक त्या ठिकाणी आलेले आहेत बघा स्नान करण्यासाठी. म्हणून बांधवांनो, आपण हिंदू धर्माच्या प्रमाणे जीवन जगा, नक्की जीवन आपण आनंदी जगू, यात शंका नाही. ही सुंदर जर माहिती आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून बांधवांनो जय श्रीराम अशी कमेंट नक्की द्या. गर्वाने बोला, आम्ही हिंदू आहोत. जय हिंद, जय भारत.